नमस्कार मित्रांनो मित्रांनो पी एम किसान योजनेच्या लाभार्थ्यांच्या खात्यात नमो शेतकरी महासन्मान योजनेचे दोन हप्त्यांचे चार हजार रुपये जमा करण्यात आले आहेत आणि हे चार हजार रुपये खात्यात जमा झाले आहेत ते प्रत्यक्ष मोबाईलमध्ये तुम्हाला चेक करून दाखवणार आहे. मित्रांनो, तुम्ही पी एम किसान योजनेचे लाभार्थी असाल तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान योजनेचे दोन हप्ते मिळाले असतील किंवा नसतील तरी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, कारण या व्हिडिओमध्ये तुम्हाला दोन गोष्टी शिकायला मिळणार आहेत. पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला नमोचा हप्ता मिळेल की नाही ते पाहायला मिळेल आणि दुसरी गोष्ट म्हणजे नमो शेतकरी महासन्मान योजनेचा पुढील येणारा हप्ता आपल्याला मिळेल का नाही त्याचं स्टेटस मोबाईलमध्ये चेक कसे करायचे ते शिकायला मिळेल. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वपूर्ण असणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि साईडचे बेल आयकॉन नोटिफिकेशन वरती प्रेस करून ऑल नोटिफिकेशन मिळवा. चला जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, आपल्या खात्यामध्ये नमोचे चार हजार रुपये जमा झालेत की नाही ते आणि मोबाईलमध्ये त्याचं स्टेटस चेक करण्यासाठी सर्वात आधी आपल्याला मोबाईलमध्ये गुगल ओपन करायचे आहे आणि गुगल ओपन केल्यानंतर या ठिकाणी N S M N Y dot mahait dot O R G या नावावर क्लिक करून सर्च करायचे आहे किंवा हे तुम्हाला जमत नसेल तर या वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, त्यावर क्लिक करून डायरेक्टली वेबसाईटवर येऊ शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान योजनेचे पोर्टल ओपन झाल्यानंतर इथे मोबाईल नंबरचे ऑप्शनवर क्लिक करून या ठिकाणी पी एम किसान योजनेचा जो रजिस्ट्रेशन मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर टाका किंवा सगळ्यात सोपी पद्धत या रजिस्ट्रेशन नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून या ठिकाणी तुमचा पी एम किसानचा जो रजिस्ट्रेशन नंबर आहे तो टाका. आता मित्रांनो, तुम्हाला पी एम किसान योजनेचा रजिस्ट्रेशन नंबर माहीत नसेल तर त्या संदर्भात व्हिडिओ मागे बनवला आहे आणि त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. त्याच्यानंतर मित्रांनो, खाली जे स्पेलिंग असतील कॅपिटलमध्ये असेल किंवा स्मॉलमध्ये असेल ते जशाला तसे या ठिकाणी टाकायचे आहे आणि हे स्पेलिंग वरती टाईप केल्यानंतर खालच्या गेट डाटा या टॅबवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, पुढे अशा प्रकारचे नमो शेतकरी महासन्मान योजनेचे स्टेटस ओपन होईल. या ठिकाणी तुमच्या पी एम किसान योजनेत नोंदणी केलेला सर्व बेसिक माहिती पाहायला मिळेल. त्याच्यानंतर मित्रांनो, तुम्हाला नमोचे किती हप्ते मिळाले आहेत ते दाखवलं जाईल. इथे बघू शकता, सुरुवातीला पहिला हप्ता पाठवण्यात आला होता तो दिवस दाखवत आहे आणि आता या शेतकऱ्याला आताचे दोन हप्ते पाठवले आहेत. दुसरा व तिसरा हप्ता दोन्ही हप्ते या ठिकाणी अपडेट करण्यात आले आहेत. तसेच मित्रांनो, हे हप्ते कोणकोणत्या तारखेला खात्यात जमा झाले आहेत ती तारीख सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, याच पद्धतीने तुम्ही पण या नमो शेतकरी महासन्मान योजनेचे हप्ते मिळेल की नाही ते मोबाईलमध्ये चेक करू शकता. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.